अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
कुंभोजमध्ये सानिका सपकाळ आणि आनंदराव जाधव यांच्या अपघाती मृत्यू प्रकरणी कारवाईचा अभाव असल्याच्या निषेधार्थ नाभिक समाज व तरुण मंडळांनी आज एस टी स्टँड परिसरातून मूक मोर्चा काढत आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली. कुंभोज तालुका हातकणंगले येथील कुंभोज हातकणंगले रोडवरती चार दिवसापूर्वी झालेल्या मोटरसायकल चारचाकी अपघातात मृत्यू पावलेल्या कुंभोज गावची कन्या सानिका संजय सपकाळ व आनंदराव जाधव यांच्या मृत्यू अपघाती झाला असल्यामुळे सदर अपघातात दोषी असणाऱ्यांच्यावर पोलिसांनी कोणती कारवाई केली, परिणामी सदर प्रशासन लोकप्रतिनिधींच्या दबावाखाली सदर अपघाताची चौकशी करताना जाणीवपूर्वक टाळाटाळ करत असल्याचे मत व्यक्त करून कुंभोज परिसरातील नाभिक समाजाच्या कार्यकर्ते तसेच गावातील प्रमुख तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आज एस टी स्टँड परिसरातून सानिका सपकाळ हिच्या मृत्यूच्या निषेधार्थ मूक मोर्चा काढला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी सानिका सपकाळ व आनंदराव जाधव यांना श्रद्धांजली वाहून सदर अपघाती मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या आरोपींच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली. यावेळी मोठ्या संख्येने नाभिक समाजातील तसेच कुंभोज समाजातील ग्रामस्थ उपस्थित होते.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.